Solapur ते बार्शी मार्गावरील कारंबा ते अकोलेकाठी शिवारातील साडेतीन लाखांची दोन हजार आठशे मीटर लांबीची एक हजार पाचशे किलो वजनाची ॲल्युमिनियमची तार चोरीला गेली. ही घटना पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच ते सहा ऑगस्ट दुपारी दीड वाजेपर्यंत घडली आहे. याबाबत ललिता प्रसाद चौबे, वय छप्पन्न, राहणार इंद्रधनु अपार्टमेंट यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्याविरोधात Solapur तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की कारंबा ते अकोलेकाठी रोडलगत महावितरणच्या पोलवरील कंडक्टर दोन हजार आठशे मीटर लांब व एक हजार पाचशे किलोग्रॅम म्हणजेच तीन लाख अडतीस हजार आठशे रुपये किमतीची ॲल्युमिनियम तार अज्ञात चोरट्यांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी चोरून नेली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी चोरट्यांच्या शोधासाठी वेगाने तपास यंत्रणा कार्यान्वित केली आहे. या घटनेची नोंद Solapur तालुका पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कदम हे करीत आहेत. मागील वर्षभरात महावितरणच्या साहित्याच्या चोरीच्या घटनेत वाढ झाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.